सोलापूर शहरात लग्नामध्ये मानपान न करता जास्त हुंडा दिला नाही म्हणून माहेरून 2 लाख रुपये घेऊन ये, अन्यथा नांदवणार नाही अशी भूमिका घेत छळ केल्याप्रकरणी पतीसह 7 जणांविरुद्ध सोमवारी 3 नोव्हेंबर रोजी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला आहे. हा छळ 6 नोव्हेंबर ते आजतागायत सुरू असल्याचे फिर्यादी बिल्किस मोईन पठाण यांनी सांगितले आहे. याबाबत पती मोईन पठाण, नवाज पठाण, शबाना पठाण, निलोफर पठाण, अल्फिया पठाण, फारुख व रियाज शेख सर्व राहणार नई जिंदगी सोलापूर अशी गुन्हा नोंदवलेल्यांची नावे आहेत. याबाबत फिर्यादीमध्ये म्हटले आहे की यातील फिर्यादी बिल्किस यांचा विवाह मोईन याच्याशी सन 2021 मध्ये झाला होता. लग्नाच्या काही दिवसानंतर हुंडा जास्त दिला नाही, मानपान केला नाही, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी 2 लाख रुपये घेऊन ये म्हणून मारहाण व शिवीगाळ केली, नांदवण्यास नकार दिला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा अधिक तपास हवालदार माने हे करीत आहेत.